हा अख्खा घरासोबत निघालाय. हा बघा, आतापर्यंत टोपली बघा की एवढी भरली. हे बघा, खूप सारी कालव. आज मज्जा आहे मज्जा. हे घर बघायचं, मोठा मोठा घर आहे एक एक. हा बघा घर, बघा घर. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या koliraja yash या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आलो आपण बाणकोट खाडीमध्ये. बाणकोट खाडीमध्ये जो बाणकोटचा ब्रिज होता ना, तिकडे आज आम्ही आलो आहेत. त्याचं येण्याचं कारण की आम्ही आज, मी आणि माझा भाऊ अनुज, इकडे पाठीमागे दिसत असेल, तो आहे ना, आज कालवं काढायला आलो आहेत. तर ब्रिजचे जे खांब असतात ना, त्यातून आम्ही कालवं काढणार आहोत. आम्ही हातोडे आणि चिनी घेऊन आलेलो आहेत. तर तुम्हाला मी दाखवतो की कशी कालवं काढतो. ती मोठी मोठी कालवं आहेत ना, ती काढून येणार आहोत आपण घरी. तर चला मित्रांनो, कशी काढण्याची पद्धत असते ना, तर तुम्हाला मी दाखवतो कालवं काढायला. चला जाऊन बघूयात आपण. तर हे बघा मित्रांनो, एका हातामध्ये माझ्या चिनी आणि एका हातामध्ये हातोडे आहे. तर आता ना या होडीतून ना तिकडे ब्रिजला कालवा आली त्या तिथे तिथे खांबे आहेत ना प्लेअर, त्यांना कालवा आलेले आहे. ती कालवा काढायसाठी जातो आपण ही चिनी आणि हातोडे घेऊन. तर चला होडीने आपण जाऊ तिकडे कालवा काढायला. या मित्रांनो, इकडे कालवा बघा किती मोठी मोठी आहे. आता फोडायला घेतो कालवा. हा बघा कालवा बघा मित्रांनो, किती मोठ्या साईजचा आहे. अजून काढतो, तुम्हाला दाखवतो. अजून या साईडला खालती ना भरपूर कालवा दिसते बघा. हा बघा अजून एक कालू निघालाय. हा बघा अजून एक मोठ्या साईजचा कालू काढलाय. हे बघा, टोपल्यामध्ये जमा करतोय कालू आम्ही. टोपली पण घेऊन आलोय. इकडे खालती पण अजून एक आहे. चिनी आणि हातोडीनं ना लवकर पटापट निघतात कालवा, म्हणून चिनी आणि हातोडी घेऊन आलोय आम्ही.
जवळ होते पडल.
हा बघा अजून एक निघाला मित्रांनो, पटापट निघतात आहेत. अजून बघूया आपण कुठे दिसतात ते. मोठी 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 कालवं घ्यायचे आपल्याला. अजून एक निघालाय, पटापट काढतोय बघा. अजून खालती पण भरपूर आहे तिकडे, इथे पण आहे.
बघून जरा.
हा बघा अजून एक मोठा निघालाय. हे बघा, हे कालव असतात ना, हे कालवा आमच्याकडे याला बुडीची कालवा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ना ते आपल्याला नक्की सांगा कमेंट करून. हे बुडीची कालवा आहे ती, हे बघा बुडीची कालवा म्हणतात त्याला. हा बघा हा मोठा कालवा दिसतोय भरपूर. हा बघा भरपूर मोठा कालवा आहे. या अशी कालवा खायला ना मजा येते, मजा. ठीक आहे, आतापर्यंत एवढी कालवा काढलीत मी बघा. बघा एवढी कालवा निघाली आतापर्यंत आहेत. अजून कालवा काढतोय आपण.
घे तीच काढ, तोच काढ.
ही बघा पटापट कालवा निघतात, चिनीने आहेत. ते बघा इकडे पण अजून बरेच दिसतात आहे. हा बघा मोठा कालवा इकडे. कालवा बाजूला घेऊ तुम्हाला पहिले. अरे यार गेला खालती, एक कालू गेला पाण्यामध्ये.
ऐला.
हा बघा, दुसरा कालू भेटला. एक का कालू होता ना पाण्यामध्ये गेलाय, मोठा होता.
वड आधी जाऊ दे.
होडी आहे ना तर दूर जाते आहे भरपूर आपल्यापासून, त्यामुळे कालू फोडायला भेटत नाही. हा बघ, हा बघ, मला वाटतं हा अख्खा घर निघाला वाटतं. हा अख्खा घर निघाला अनुज. हा बघ, अख्खाच घर निघाला फोडताना. अगोदर पहिला पण निघालेला अख्खा घर.
दोरीवर पडल पडल.
हा बघा अजून एक साईज बरे बऱ्यापैकी साईज आहे.
थांब थांब. ग्लोव्ज आणलंच पाहिजेस ना.
हा बघा, हा पण अख्ख्या घरासोबत निघालाय. कालवा काढताना मित्रांनो आपल्याला काळजी घ्यायला लागते, कुठं हाताला वगैरे लागायला नको. बा अजून एक इकडे पण एक, अजून एक आहे बघा साईडला याच्या. होडी आहे ना आपली लांब लांब जाते आहे पाण्यामुळे, ओटी भरपूर आहे त्यामुळे होडी लांब लांब पलते. हा बघा निघाला अजून एक. हा बघा आतापर्यंत बघा एवढे दमलेत आहेत फोडून फोडून. हा बघा इथे मोठ्या साईजचा एक तुम्हाला दाखवतो काढून. हा अख्खा घरासोबत निघाला आहे, घर बाहेर आला याचा. हा बघा घर आहे ना तुटला, आलो तर घरासोबत अख्खा आला बाहेर. अरे बापरे पडला. हा बघा, हा बघा अजून एक भेटलाय कालू. हे बघा इथे बरेच कालू दिसतात आपल्याला. हे बघा हा पहिला कालू काढलाय तिकडचा, इथे साईडला पण आहे बघा. दुसरा साईडला अजून एक आहे बघा.
हा बघा, अख्खा घरासोबत निघाला बघा या. हा बघा, अक्काच निघालाय.
ओय. मोठं आहे का?
मोठा आहे भरपूर. तुम्ही दाखवतोस ने.
हो मग पडेल हो.
हा मोठा आहे भरपूर कालू. हा बघ केवढा मोठा आहे. आतापर्यंत सर्वात मोठा कालू आपल्याला हा भेटलाय.
त्या जवळच आहे बघ. ऐकला.
अजून एक.
हा अख्खा घरासोबत निघालाय. हा बघा, अजून एक आहे, हा अजून एक. पटापट पटापट मिळतात आहेत. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडत असेल मित्रांनो तर आपल्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुम्हाला अशाच सर्व मासेमारीच्या किंवा आपल्या खाडीतल्या किंवा विलेज लाईफच्या व्हिडिओ दाखवत असतो. तर नक्की शेअर करत जा आपले व्हिडिओ पण जास्तीत जास्त. आणि तुम्हाला जर कालवा पाहिजे असेल तर या एक दिवशी नक्की घरी खायला.
पडेल.
हा बघा, म्हणजे लागता लागताना वाचला, आता थोडासाच लागलाय बघा. काळजी घ्यायला लागते, रक्त वगैरे यायला नको. अब इकडे अजून एक खालच्या साईडला पण, इकडे पहिले हा काढून घेऊया. पटापट पटापट निघतात आता. होडी हलायला नको, होडी हल्ली नाही ना की पटापट पटापट भेटतात. अजून एक हा इथे वरती एक आहे. हा बघा, हा घरासोबत निघाला आता, दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा बघा, बघा अजून एक.
हात बघ. पडल पडल.
हा बघा साईज, बघा साईज, मोठ्या साईजचा आहे आपण.
थांब थांब.
हा बघा, हा बघा आपण घरासोबत निघालाय.
तो मोठा आहे ना?
हा मोठा आहे भरपूर.
मार.
हा बघा हा मोठा भरपूर दिसतोय. अगदी पडायला नाही पाहिजे पाण्यात. हा बघा निघाला. इथे ना या साईडला मोठा आहे अजून एक.
बघा आता बघ या साईडला बघा, इकडे हे बघ, इथे पण मोठे मोठे आहेत. इकडचे पहिले काढून घेऊया आपण.
पडल पडल.
हे बघा इकडचे पहिले काढून घेतो, इथे मोठे मोठे आहेत ना ते पहिले काढून घेतोय. बापरे पडायला ला बघा, पडायला नको, भेटला. हे बघा आतापर्यंत टोपली बघा की एवढी भरली. हे बघा खूप सारी कालव. आज मज्जा आहे मज्जा. हे घर बघायचं, मोठा मोठा घर आहे एक एक. हा बघा घर बघा, घर मोठा मोठा घर आहे अजून.
कुठं वाढून जर
इकडे पण दिसतात आहेत कालवं. हे बघा इथे पण आहेत, इथे पण आहेत, दोन तीन आहेत कालवं. इकडचे पण काढतो. हे बघा चांगल्या चांगल्या साईजचे आहेत बघा. जवळ दाखवा अनुज. बघा अनुज, हे बघा मोठी मोठी कालवा आहे तिकडे पण. हे बघा चिनीने फोडतो आता, एक दोन इकडे तीन, तीन मोठी कालवा दिसतात, ही पण फोडून काढतो आता. हे बघा चिनीचा एक फटका मारला ना असा त्या अलगद निघतात आहेत. तिकडे हात पकडायला लागतो तोच. आपण घरासोबत निघालाय. हा बघा याच्या बाजूला एक आहे, दाखवतो तुम्हाला अजून एकदा काढून.
पडल पडल पडल. पडला नाही
नाही नाही आहे, पडला वाटतं, गेला वाटतं पाण्यामध्ये, पाण्यामध्ये गेला पडून.
आहे सर.
फक्त एक आता राहिला याच्या खालचा आहे ना तो, तो घेतो काढून.
पगर लांब
तीन होते यापैकी दोन भेटले आपल्याला आणि एक पाण्यात पडून गेला. हा बघ इकडे खालती पण एक चांगला आहे बघा. थोडी लांब लांब जाते आहे पाण्यामुळे.
नाही पडल हो.
अरे बापरे, गेला खालती.
हैला.
हा बघा कालू बघा. तर मित्रांनो तुम्ही बघितला ते बघा, आतापर्यंत एवढी सारी कालवं भेटली आपल्याला. तर तुम्हाला मी दाखवली, आपण चिनी आणि हातोडी घेऊन आलेलो कालवं काढण्यासाठी. तर तुम्हाला मी दाखवली कालवं काढायची कशी पद्धत असते ती. काय काय ते हाताने कालवं फोडून काढतात कोयत्याने, काय काय इकडे बुडी मारून काढतात. तर आम्ही ना त्या ब्रिजच्या इकडे आलेलो कालवं काढण्यासाठी. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहीन. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.